डांबरी रस्त्याला लागून 2 एकर 8 गुंठे जागा विकणे आहे. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी रायगड जिल्ह्यातील तला तालुक्यामध्ये इंदापूर तला दिघी हायवेपासून 3.5 किलोमीटरच्या अंतरावर 2 एकर 8 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. Class 1 single owner clear title ही जागा आहे. मित्रांनो, या ठिकाणी लाईटचा विचार केला तर लाईटचे पोल जागेच्या जवळच आहेत. तसेच पाण्यासाठी या ठिकाणी बोर करावी लागेल. वाडी वस्तीमध्ये जाणाऱ्या मुख्य डांबरी रस्त्याला लागून संपूर्ण लाल मातीची थोडीफार हिलटॉप अशी ही जागा आहे. मित्रांनो, या ठिकाणी या जागेच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता. उन्हाळ्यात सुद्धा निसर्गरम्य हिरवेगार हे परिसर आपल्याला पाहायला मिळते. झाडांसाठी चांगल्या प्रकारची लाल माती आणि पोषक असे वातावरण असल्यामुळे आजूबाजूला आंबे आणि काजूच्या बागा आहेत. तसेच आपल्या या जागेमध्ये सुद्धा 8 ते 10 काजूची लागती झाडे आहेत. साधारण 500 ते 600 मीटरच्या अंतरावर वाडी वस्ती आहे. इंदापूर मार्केट आणि तलाव तालुक्याच्या मध्य ठिकाणी ही जागा आहे. या जागेपासून मुंबई गोवा हायवे तसेच इंदापूर मार्केट फक्त 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच तला मार्केट 11 किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. या जागेपासून जवळील रेल्वे स्टेशन इंदापूर 11 किलोमीटर तर माणगाव रेल्वे स्टेशन 17 किलोमीटरच्या अंतरावर आहे. मित्रांनो, पनवेलपासून ही जागा 100 किलोमीटर, पुणेपासून 115 किलोमीटर तसेच मुंबईपासून ही जागा 135 किलोमीटरच्या अंतरावर आहे. वाडी वस्तीतील बसस्टॉपपासून ही जागा फक्त 500 मीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुरुड बीच 50 किलोमीटर, अगरदांडा जेटी 40, दिघी पोर्ट 44 किलोमीटरवर आहे. मित्रांनो, अशा या 2 एकर 8 गुंठा जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती 27 लाख, थोडीफार नक्कीच नेगोशिएबल. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडल्यास, ही जागा घेण्याची इच्छा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.